एक महत्त्वाची बातमी, पंतप्रधान मोदी यांच्या हत्येचा कट रचला जातोय असं खळबळजनक वक्तव्य भाजपचे नेते Madhukar Chavan यांनी केलंय. गुहागरमध्ये महायुतीची सभा होती आणि त्या सभेमध्ये ते बोलत होते. देशाचे संविधान लिहिणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या रूपात काजवा जन्माला आला, अशी घणाघाती टीकाही त्यांनी केली आहे.
पुन्हा घड्याळाचे काटे उलटे फिरवायला निघाले. मोदींना ठार मारण्याचे कट हे जगामध्ये शिस्त आहे. होय, मी जबाबदारीने बोलतोय. तर हा नेता पुन्हा भारताचा पंतप्रधान झाला ते जगात बलशाली देश होईल. ज्या आंबेडकरांनी घटना निर्माण केली, सूर्यासारखे तेजस्वी, त्यांच्या पोटी एक प्रकाश आंबेडकरांच्या निमित्ताने काजवा जन्माला आलाय. विद्वान आहेत का? काजवा म्हणतो मी. तुम्ही बीजेपीला शिव्या द्या, तुम्ही शिवसेनेला शिव्या द्या, तुम्ही आमच्या धोरणावर टीका करा, तुम्ही कोणाला नमस्कार केला? तुम्ही जाऊन उद्धव ठाकरे बाजूला बसताय. इथे कोणाच्या नेतृत्वाखाली मतं मागताय? तुम्हाला काही नैतिक अधिकार नाही.